Hello everyone, good morning. Welcome back to new vlog. Yes, it's a new day, new beginning. तर आज आहे संडे आणि मी आता साडे दहा वाजलेत. मी जस्ट उठले, ब्रश वगैरे केलाय आणि व्लॉग चालू केलेला आहे, कारण आज खूप जास्ती कामं करायची आहेत आणि तुम्हाला सुद्धा दाखवायचं होतं की रविवारच्या दिवशी मी काय काय कामं करते. सो आजचा व्लॉग शूट करते आणि आज भरपूर कामं आहेत, जसं की कपडे धुवायचे आहेत, रूम साफ करायची आहे, मला हेअर ऑइल बनवायचं आहे, ऑइल खूप दिवस झालं संपलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा मागे आवाज पण माझा टोनरच्या व्हिडिओवर विचारलं होतं की हेअर ऑइल पण सांग म्हणून. सो तुमच्यासाठी हेअर ऑइल पण बनवायचं आहे, माझ्यासाठी सुद्धा, आणि आणखी पराठा पण बनवायचा आहे, पराठा चॅलेंजचा. सो अशी भरपूर सारी कामे आहेत. आणखी बाहेर पण जायचं आहे, कारण मी एक छोट्याशा ट्रिपवर जाणार आहे आता दोन तीन दिवसांनी. सो मला तर खूप जास्त आज कामे आहेत. तुम्ही पण माझ्यासोबत काय काय कामं करायचे आहेत मला चला बघू. आणि चला आता माझं पहिलं काम चालू करते. पहिल्यांदा तर मला चहा घ्यावा लागेल, कारण चहाशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात तर होणारच नाही. सो अगोदर चहा खारी खाऊ आणि नंतर मग काम चालू करू. चला रूम क्लिनिंगला लागायच्या अगोदर कपडे सर्व जे पण धुवायचे आहेत, वॉश करायचे, ते सर्व अगोदर मी काढून ठेवते साईडला, म्हणजे मला नंतर बाकीचं रूम वगैरे साफ करताना पसारा पसारा दिसणार नाही. चला आता अगोदर मस्त गरमागरम चहा बनवून घेऊ. आणि दूध जस्ट घेऊन आले आणि सध्या मी डेअरीचं दूध वापरते, त्याच्यामुळे खरंच खूप छान वाटते चहा प्यायला पण. अगोदर पॉकेटचं होतं तर त्यावेळेस मला माहीत नव्हतं की डेअरीचं कुठं भेटतं वगैरे, पण आता माहीत झालेलं आहे तर डेअरीचंच दूध मी वापरते. आणि सोबतच मी हेअर ऑइल बनवायची पण प्रोसेस चालू केली. आणि हे हेअर ऑइल कसं बनवलंय तुम्हाला जर पाहायचं असेल पूर्ण प्रोसेस तर त्याचा वेगळा व्हिडिओ काल आलेला आहे, तुम्ही जाऊन तो चेक करू शकता, किंवा तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा स्क्रीनवर तो व्हिडिओ पाहायला भेटेल. सो तिथे तुम्हाला दिसेल. आणि हे हेअर ऑइल आपलं बनवून तयार झालं. सो गाईज, हेअर ऑइलिंग झालेली आहे, रूम साफ करायची बाकी आहे. त्याच्या अगोदर म्हणलं मेथी अगोदर निसून घेऊ, म्हणजे याचा पण पुन्हा कचरा होईल तर मग नंतर चांगलं नाही होणार. तर आता भाजी निसायची आहे, मला खूप जास्त जीवावर येत नाही. <laughs> खुशी आलेली, निसू लाग ना ए बच्चा, गोली दे बच्चा, तू तू खाएगी. चला आता भाजी वगैरे निसून झालेलं आहे, तर मस्त रूम वगैरे क्लीन करून घेऊ. आणि खुशी बघा मध्ये मध्ये कशा उड्या मारते, इकडून तिकडं तिची नुसती लुडबुड लुडबुड चालू आहे. आणि बघा रूम किती मस्त दिसते साफसफाई केल्यानंतर, मस्त असं क्लीन क्लीन केल्यानंतर फ्रेश वाटतं स्वतःला पण काही काम करायला पण. झाली आंघोळ झालं, क्लिनिंग झाली, सर्व झालं. आता सेल्फ ग्रूमिंग आणि मला आयब्रो करायला बाहेर जायचंय, कारण आता ट्रिपला जायचं म्हणल्यावर तर बाहेर थोडीशी ग्रूमिंग तरी लागणारच.
स्किन केअर करून घेते पटकन.
तर रील्समध्ये तुम्ही बरेच जण विचारत होतात की मी क्रीम कोणती लावली कोणती लावली, तर हे पहिल्यांदा मी लावते मॉइश्चरायझर आणि हे मला डॉक्टरांनी दिलेले प्रोडक्ट्स आहेत, त्यामुळे मी तुम्हाला रिकमेंड नाही करू शकत, बट मी लवकरच वेगळे प्रोडक्ट्स ट्राय करणार आहे आणि ते ट्राय केल्यानंतर त्याचा जर फरक मला जाणवला तर मी ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. त्यानंतर मॉइश्चरायझर लावून झालं, नंतर मग सनस्क्रीन अप्लाय केली. सध्या मी सनस्क्रीन वगैरे यूज करते, मॉइश्चरायझर, तर खरंच चेहऱ्यावर खूप छान फरक पडलेला मला दिसतोय. पिंपलसुद्धा भरपूर प्रमाणात कमी झालेले आहेत. सो स्किन केअर करणं खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर मग मी बाहेर गेले होते, गेले तर होते मी फक्त आयब्रोज करायला, पण मला काय मूड झाला काय माहिती, मग मी हेअरकटसुद्धा करून घेतला आणि यावेळेस पहिल्यांदा मी काहीतरी वेगळा हेअरकट केलाय, कसा दिसतोय नक्की सांगा. घरी आल्यावर मग स्वयंपाक वगैरे सर्व आवरलं, किचन वगैरे सर्व खराब झालेलं होतं आणि स्वयंपाकाचं रेकॉर्ड केलं नाही कारण फोनमध्ये चार्जिंग नव्हती. चला मग आता भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये एका नवीन विषयावर, एका नवीन ट्रिपवर. सो चला तोपर्यंत bye bye, good night and thank you so much for watching the video.